विश्वप्रार्थनेमध्ये काय आहे? नामस्मरण आहे आणि पुन्हा सुंदर विचार आहे, चांगली इच्छा आहे, चांगलं बोलणं आहे आणि चांग चांगलं करणं आहे. हे ईश्वरा, म्हणून आम्ही पहिलं ईश्वराचं स्मरण करतो. सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, म्हणजे बघा चांगला विचार दिला. सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव, प्रार्थना केली. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, चांगली इच्छा प्रकट केली. आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे, देवाची पुन्हा प्रार्थना केली, पसायदान मागितलं देवाजवळ. आणि संबंध प्रार्थना म्हणणं म्हणजे सुंदरपैकी कृती झाली. म्हणून शुभ चिंतन झालं, शुभ इच्छा झालं, शुभ बोलणं झालं, शुभ करणं झालं, चारी गोष्टी त्याच्यामध्ये आहे. म्हणून याचा अनुभव लोकांना येतो.